हा भारतीय जनता पार्टीचा माननीय मोदी साहेबांचा वाढदिवस या माध्यमातून आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे सेवा पंधरवडा अभियान आम्ही या ठिकाणी राबवतोय. सतरा सप्टेंबरला माननीय मोदी साहेबांचा वाढदिवस सुरुवात होती आणि दोन ऑक्टोबर महात्मा गांधीजी आणि लाल लालबहादूर शास्त्री यांच्या पुण्यतिथीनिमित्त, जयंतीनिमित्त कार्यक्रम संपतोय. हा पंधरवाडा आहे. या माध्यमातून मोदी साहेबांचे बॅनर, पोस्टर टीव्हीला या ठिकाणी जाहिराती द्यायच्या नाहीत. तर हा पंधरवाडा सेवा पंधरवाडा म्हणून प्रत्येक बूथवर स्वच्छता व्हावी, रक्तदान शिबिर व्हावं, त्या ठिकाणी मॅरेथॉन स्पर्धा व्हाव्या, चित्र चित्रकला स्पर्धा व्हाव्या आणि सर्व शासन दरबारी सुद्धा आज तुम्हाला सर्व सेवा पंधरवडा साजरा चालू आहे. मग एखाद्या सातबारावर जर नाव गेलं नसेल, लिहिलं गेलं नसेल तर त्या ठिकाणी फारफेर झाला पाहिजे. त्या ठिकाणी गावात जर एखादा पांदणाचा विषय असेल तर पांदन रस्ता खुला करून दिला पाहिजे. त्या ठिकाणी कोणाला पगार बंद झाली असेल तर त्या ठिकाणी संजय निराची पगार कोणा पद्धतीने चालू होईल. त्या ठिकाणी पीएमचे पैसे, पंतप्रधान किसान योजनेचे पैसे आपण त्या ठिकाणी कोणाला मिळत नसतील तर त्या ठिकाणी ते पैसे मिळवून दिले पाहिजे. त्या ठिकाणी महिलाचे पैसे, लाडक्या बहिणीचे पैसे त्या ठिकाणी मिळत नसतील तर लाडक्या बहिणीचे पैसे त्या ठिकाणी मिळवून दिले पाहिजे. कोणाच्या घरकुलाचे पैसे मिळत नसतील तर घरकुलाचे पैसे त्या ठिकाणी मिळवून दिले पाहिजे. त्या ठिकाणी जे नळ योजना चालू आहेत त्या बंद झाल्या असतील तर त्या पंधराच्या माध्यमातून, आपल्या ग्रामविकास मंत्र्याच्या माध्यमातून ते काम झालं पाहिजे. समाज मंदिराचे काम बंद झाले असतील तर समाज मंदिराचे काम झाले पाहिजे. हा पंधरवाडा सेवा पंधरवाडा म्हणून हा या माध्यमातून सरकारनं, सरकार शासनामार्फत केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हा कार्यक्रम करण्याचा ठरवलेला आहे. आरोग्य शिबिर, ज्या महिला माता भगिनींना त्या ठिकाणी आपण आरोग्याची सुविधा देऊ शकत नाही, प्रत्येक बूथवर त्या ठिकाणी, बूथवर नाही तर पीएचसी आणि ग्रामीण रुग्णालय आणि त्या ठिकाणी रुग्णालयामध्ये आरोग्य शिबिर शासनाच्या वतीनं भरवण्यात येणार. आमच्या कार्यकर्त्यांना मी सांगतोय की आमच्या जे मागे माता भगिनी असतील, नागरिक असतील, जे बिमार असतील त्या ठिकाणी आणून त्यांच्या आपण ते तपासण्या कराव्या आणि पुढचे पूर्ण जर बिमारी निघली तर पूर्ण खर्च त्या ठिकाणी सरकार शासन करणार आहे. आणि सर्वात महत्वाचा नमो नेत्र संजीवनी स्वास्थ्य अभियान हे भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये राबवले जाणार आहे. दहा लाख महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आम्ही डोळ्याचे ऑपरेशन, डोळ्याच्या तपासण्या आणि दहा हजार लोकांना आम्ही चष्मे भारतीय जनता पार्टीच्या वतीने फ्री देणार आहोत. त्या लेस जरी लागली, ऑपरेशन करायचं काम पण लेस जरी लागली तर आम्ही त्या ठिकाणी लेस देणार आहोत आणि ऑपरेशन करून चष्मे सुद्धा त्या घरपर्यंत पोहोचण्याचं काम भारतीय जनता पार्टी या माध्यमातून, सेवा पंधरवड्याच्या माध्यमातून करणार आहे. आम्ही मॅरेथॉन स्पर्धा हिंगोली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मॅरेथॉन स्पर्धा पाच हजार विद्यार्थी आपण त्या ठिकाणी जमा होणार आणि मॅरेथॉन स्पर्धा एक नवीन विद्यार्थ्याला खेळाचा आयाम तयार व्हावा, विद्यार्थ्याचे स्वास्थ्य तयार व्हावं या माध्यमातून होणार आहे. ग्रामीण पातळीवर चित्रकला स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा असेल किंवा अनेक स्पर्धा असतील त्या ठिकाणी आपण करण्याचं काम या ठिकाणी शासनातर्फे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे करणार आहे. अनेक योजनेच्या माहिती आपण या माध्यमातून देणार आहेत. म्हणून हा आमचा युवा मोर्चा असेल, भारतीय जनता पार्टी हैदराबादी असेल, महिला मोर्चा असेल, एस सी असेल, एस टी मोर्चा असेल, किसान मोर्चा असेल किंवा अल्पसंख्याक मोर्चा असेल, सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी या पंधरवाड्यामध्ये जनतेपर्यंत, लोकांपर्यंत, बूथपर्यंत आणि सर्वसामान्य माणसापर्यंत जाऊन हा पंधरवाड्याचा शासनाच्या योजनेचा पूर्ण लाभ त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत. आता तुम्ही दिव्या दिव्यांगाला आणि संजय निराधाराला कोणी न मागता आज पंधराशे रुपयाचे पंचवीसशे रुपये मानधन या ठिकाणी वाढवले, त्या मानधन माध्यमातून सुद्धा आम्ही आपण टाकणार आहेत. दुसरा आमचा या ठिकाणी जीएसटीचा विषय, जीएसटी मध्ये खूप आक्रमक आक्रमक बदल केले. आपण बघितलं असेल की जीएसटी पूर्वी पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के, ऐंशी टक्के, अठ्ठावीस टक्क्यापर्यंत होती. आज जीएसटी फक्त दोनच स्लॅब मध्ये राहिलेली आहे आता पाच टक्के आणि अठरा टक्के. म्हणून याचा फायदा आपण मोबाईल पासून असेल, मोटरसायकल असेल, ट्रॅक्टर असेल, घरगुती सामान असेल, खाद्य असेल, प्रत्येक गोष्टीवर सिमेंट असेल, लोखंड असेल, आज अठ्ठावीस टक्क्याचा जीएसटी अठरा टक्के राहिलाय. हो, एक मोटरसायकल ट्रॅक्टर जर घ्यायचा असेल तर सात लाखाचा ट्रॅक्टर आता एक लाखांकमी सत्तर हजारांकमी भेटेल. मोटरसायकल एक लाखाची असेल तर ती या ठिकाणी नऊ हजारांकमी भेटेल. टीव्ही असेल, मोबाईल असेल, जे फ्रीज असेल आणि सर्वात महत्वाचा आरोग्याचा जो विमा होता त्याच्यावर शंभर टक्के विमा त्या ठिकाणी आम्ही जीएसटी माफ केलेले आहे. असे जीएसटीच्या योजना या माफीच्या आलेल्या आहेत, त्या सुद्धा या माध्यमातून येणाऱ्या पंधरवड्यात आम्ही लोकांपर्यंत नेऊन जनतेला कशाचा लाभ होणार, कसा लाभ होणार, वर किती स्वस्त महागाई काय कमी झाली हे आम्ही या ठिकाणी दाखवणार आहोत. मग स्वस्त धान्यावर गहू मिळते की नाही, कमी तर फ्री जो मिळतोय तो लोकांना मिळाला पाहिजे आणि ते आमच्या भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तो मिळवून देण्याकरता आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत.